हाय हॅलो नमस्कार, Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहे पौष महिना शुभ आहे की अशुभ. बऱ्याच जणांचे समज आणि गैरसमज असतात आणि तसंच या महिन्यात काय सेवा करायच्या, कशा करायच्या ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. आणि हो, मी प्रोडक्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि फोटो आपल्या स्क्रीनवर शो होईल. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर त्या लिंकला क्लिक करा आणि शॉपिंग करा. वर्षातील बारा महिन्यांपैकी एक असलेला पौष महिना, पण त्याविषयी अनेक समज आणि गैरसमज आहेत. इतके की पौष सुरू झाला की अनेक शुभकार्य पुढे ढकलली जातात, तर महत्त्वाची बोलणी टाळली जातात, नवीन व्यवहार होत नाहीत. इतका महिना वाईट असल्याची समजूत असल्याने यावर भयंकर भीती जनसामान्यांमध्ये आहे. तर धर्मशास्त्रानुसार हा महिना खरंच इतका वाईट आहे का, याचा घेतलेला हा धांडोळा. चैत्र हा वर्षारंभातील दहावा महिना, तर हेमंत ऋतूतील दुसरा मास म्हणजे पौष महिना. याला तैश आणि सहस्य अशी अन्य दोन नावंही आहेत. अधिक मासाला जसं मलमास किंवा धोंडामास म्हणतात, तसं याला भाकडमास म्हटलं जाऊ लागलं. कारण मकर संक्रांतीशिवाय या महिन्यात अजून सण नाही असं बऱ्याच जणांना वाटतं आणि हा सार्वत्रिक समज गैरसमज आहे. मात्र तुम्ही जर निर्णय सिंधू आणि धर्मसिंधू हे ग्रंथ वाचले तर या महिन्यामध्ये करण्याची कृत्य सांगितली आहेत आणि अशी माहिती पण दिलेली आहे. बघा, पौष पौर्णिमेपासून माघ सुरू होतो, म्हणून या दिवसापासून माघ स्नानाला प्रारंभ होतो. तसेच पौष शुद्ध अष्टमी ते पौर्णिमा हा शाकंभरी देवीचा महोत्सव म्हणजे शाकंभरी नवरात्र साजरे होतात. जसं आपण शारदीय नवरात्र उत्सव सारखा साजरा करतो, त्याच पद्धतीने शाकंभरी नवरात्र उत्सव केला जातो. त्यानंतर बघा, पौष शुद्ध अष्टमीला जर बुधवार असेल तर शिवप्रित्यर्थ स्नान, जप, होम, तर्पण, ब्राह्मण भोजन केले जातात. पौष अमावस्येला अर्धोदय पर्व आलं असता स्नानदानादी धर्मकृत्य केली जातात. तसंच शिवलिंगावर महिनाभर तुपाचा अभिषेक केला तर आपल्या बऱ्याच अडीअडचणी सुटतात आणि शिवापुढे दीपाराधना ही केली जाते. तसंच पौषच्या दोन्ही पक्षातील नवमीला उपवास करून दुर्गेची त्रिकाळ पूजा केली जाते. दुर्गेची मूर्ती पिठाची करावी आणि व्रतानिमित्त आठ कुमारिकांना भोजन घालावं. हे पौष महिन्यातच केलं जातं. महिनाभर एक वेळ उपवास करून जे शक्य असेल ते दान करावं. रवीचा धनुराशीत प्रवास संपून मकर राशीपर्यंत मध्ये प्रवेश करतो.
तो करेपर्यंतचा तो कालखंड धनुर्मास म्हणतात. धनुर्मास श्रावणासारखाच पवित्र मानला जातो. या धनुर्मासाचे काही दिवस पौषात येतात. संपूर्ण धनुर्मासात सूर्योदयापूर्वी देवपूजा व आन्हिक उरकून देवांचा महानैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. महानैवेद्यास मुगाच्या डाळीची खिचडी, गुळाची पोळी, बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, तिळाचे पदार्थ याच महिन्यात केले जातात. आता हे ऐकल्यानंतर तुम्हाला हे समजलंच असेल की धार्मिक कार्यासाठी हा महिना निषिद्ध नाही हे आता यामध्ये स्पष्ट होते. राहिला प्रश्न विवाह वास्तुविषयक कार्याचा. पौष महिन्यात रवी धनुत असतात. विवाहाचे मुहूर्त घेऊ नयेत असे शास्त्र सांगते. मात्र उर्वरित महिना विवाहासाठी वर्ज्य नाही. पौष महिना शुभ कार्यासाठी वर्ज्य आहे ही निव्वळ खुळचट कल्पना असून तिला कसलाही शास्त्राधार नाही. धर्मशास्त्र अभ्यासकांच्या मते पितृपंधरवड्यातही सर्वच शुभ कार्यासाठी वर्ज्य नसतो. पौष महिन्याचा बागुलबुवा करू नये. सोप्या आणि सहज भाषेत सांगायचे तर श्री खंडोबा आणि श्री म्हाळसादेवी यांचा विवाह पौष महिन्यामध्ये शुक्ल तृतीयेला मृग नक्षत्र असताना गोरज मुहूर्तावर पाली येथे होत असतो. त्यामुळे जनसामान्यांना या महिन्यामध्ये विवाह करण्यास हरकत नसावी. तसंच गृहप्रवेश आणि वास्तुशांतीसाठी हा महिना अजिबात वर्ज्य नाही. मुख्य घराचं बांधकाम या महिन्यात सुरू करू नये, पण अगोदर सुरू केलेलं बांधकाम मात्र थांबवू नये. घराऐवजी कुंपण किंवा अन्य कामे करायला हरकत नाही. घराची दुरुस्ती, रंगरंगोटी, फर्निचर वगैरे करायला अजिबात हरकत नाही. संपूर्ण महिनाभर घर खरेदी, दागिने खरेदी, प्रवास, अन्य कामे निर्धास्तपणे तुम्ही करू शकतात. काहींच्या मते पौष हे नाव पुष्य नक्षत्रावरून मिळाले असल्याने नक्षत्र स्वामी शनीचा प्रभाव या महिन्यावर असतो आणि शनी ग्रह वैवाहिक सौख्यासाठी मारक असल्याने या महिन्यामध्ये विवाह करू नयेत. परंतु प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला जे चंद्र नक्षत्र असते त्यावरून त्या महिन्याला नाव मिळाले असे. जसे चित्रावरून चैत्र, विशाखावरून वैशाख इत्यादी आणि पौर्णिमेच्या त्या चंद्र नक्षत्राचा त्या महिन्यावर प्रभाव असतो असे ज्योतिषशास्त्राच्या आधारावर सांगतात. त्यापैकी पौष पौर्णिमेला पुनर्वसू नक्षत्र असते. त्यामुळे हा युक्तिवाद तकलादू आणि पटण्याजोगा वाटतो. पौष महिन्यात शुभकार्य करत नाही ही रूढी बनली आहे म्हणून ती पाळावी, कारण शास्त्रात रूढी बलीयसी असं वचन आहे असा युक्तिवाद काही जण करतात. मात्र वरील वचनात हा पंचमी विभक्तीचा प्रत्यय असून पेक्षा आणि पासून अशा दोन्ही अर्थानं तो वापरला जातो.
म्हणून वरील वचनाचा अर्थ शास्त्रापेक्षा रूढी बलवान असा नसून शास्त्रापासून उत्पन्नच झालेली रूढी बलवान असा काढता येईल. अर्थात जी रूढी शास्त्रापासून उत्पन्नच झाली नाही ती न पाळणंच योग्य. दुसऱ्या वेड्यांच्या बाजारात चाललाय म्हणून आपणही चालावं हे काही खरं नाही. आयुष्य मुळातच खूप छोटं आहे. खुलचट कल्पनांच्या नादी लागून आपण या महिन्यात आपली कामे मात्र थांबवू नयेत. ही आध्यात्मिक माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला ही माहिती कोणाला जरी शेअर करता नाही आली तर ओरली का होईना पण नक्की सांगा. आणि समज गैरसमज हे नक्की प्रत्येकाचे दूर व्हायलाच हवे. तर आजच्या व्हिडिओवर मी तुमच्या सगळ्यांची रजा घेते आणि मला जास्तीत जास्त कमेंट करा, कारण तुमचा एक कमेंट मला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देतो. चला भेटूया पुढच्या आध्यात्मिक माहितीसह. तोपर्यंत सगळ्यांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.